जय शिवराय मित्रांनो, बंगळूर डायरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. परकीयांच्या नजरेतून शिवाजी महाराज याच्या या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत युरोपातून आलेले इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज ह्या लोकांनी शिवाजी महाराजांना चोर, दरोडेखोर, लुटारू असे संबोधनं वापरलेले आहेत. याच्यापैकी तर डच कधी कधी म्हणतात, म्हणजे ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम काढली आणि शिवाजी महाराजांनी जेव्हा भागानगरमध्ये आले ते त्यावेळेला तर डचांच्या एका वर्णनामध्ये डच म्हणतात की तो लुटारू म्हणजे शिवाजी महाराज वीस हजाराचं सैन्य घेऊन अचानक इथे उद्भवला आहे. डचांना हे माहीतच नाही की शिवाजी महाराज या भूचा लढा जो आहे तो या भूमीसाठी आहे. या हिंदुस्थानावर त्यावेळेला औरंगजेब आणि मुस्लिम मुस्लिम शासकांचं राज्य असल्यामुळे ह्या परदेशी लोकांचा असा ग्रह झालेला दिसतो की हे राज्य किंवा ही भूमी त्यांचीच आहे. म्हणजे शिवाजी राज महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य आहे आणि रयतेच्या राज्यासाठी हवं ते करण्याची किंवा न्यायाच्या दृष्टीनं शिवाजी महाराजांनी हे राज्य कमवण्याचा प्रयत्न केला आहे. हा देश स्वातंत्र्य कर करण्यासाठी शिवाजी महाराजांचं योगदान आहे किंवा शिवाजी महाराजांचा लढा हा देशासाठी आहे हे डचांच्या लक्षात आलेलं दिसत नाही. आणि तरीसुद्धा कालांतराने शिवाजी महाराजांबद्दल सोळाशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशीच्या नंतरच्या जर ह्यांच्या नोंदी वाचल्या ना तर ह्या नोंदीमध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल घडलेला दिसून येतो. नंतरच्या नोंदी जर या लोकांच्या तुम्ही पाहिल्या तर हेच लोक पुन्हा शिवाजी महाराजांची तुलना हनिबल, सँटोरियस, सीझर, अलेक्झांडर ह्या जगजेत्या म्हणजे जगामध्ये या लोकांची जी कीर्ती पसरली होती किंवा जगामध्ये या लोकांचं नाव होतं. आज जगामध्ये प्रसिद्ध व्यक्ती जर तुम्ही पाहाल ना तर या व्यक्तींचीच नावं घेतली जातात आणि या व्यक्तींच्या नावामध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख ते करू लागले किंवा शिवाजी महाराजांसोबत ह्या लोकांची ते लोक तुलना करू लागले. याच्यावरून लक्षात येतं की शिवाजी महाराजांना ह्या लोकांना ओळखायला जास्त वेळ लागलेला नाही. मुंबईच्या ब्रिटिशांच्या वकारेतून हेनरी गॅरी नावाचा एक अधिकारी आहे. हा हेनरी गॅरी आपल्या लंडनच्या ऑफिसला कळवतो, शिवाजी महाराजांचा पराक्रम हा हनिबल आणि सेंटोरियस म्हणजे शिवाजी महाराजांची मुत्सद्देगिरी ही हनिबल आणि सेंटोरियस याच्यापेक्षाही मोठी आहे असं तो कळवतोय. युरोपीय लोकांनी शिवाजी महाराजांची तुलना सीझरशी केलेली आहे. शिवाजी महाराजांचा पराक्रम हा सीझरपेक्षा तसूवरही कमी नाही असं ते म्हणतात. तर सीझर हा कोण? तर मराठीमध्ये जे गाणं आहे, मी आलो मी पाहिलो मी लढलो मी जिंकून घेतलं सारं, हे गाणं खरं तर सीझरच्या आयुष्यावरचे वरती बोलली जाणारे ते बोल आहेत आणि त्याच्यावरचं ते गाणं आहे. सीझरच्या चरित्राबद्दल जर समजून घ्यायचं म्हटलं तर सीझर आणि शिवाजी महाराज यांची तुलना होऊ शकत नाही, कारण सीझरचं चरित्र जर आपण व्यवस्थित पाहिलं तर सीझरच्या चरित्रामध्ये तो स्त्रीलंपट किंवा स्त्रियांबद्दल त्याला फारच आकर्षण होतं असं आपल्याला पाहायला मिळतं. सीझरच्या मृत्यूची कारणं जर तुम्ही पाहिली ना तर सीझरचा सीझर हा हुकुमशाहीकडे प्रस्थान करत होता आणि काही लोकांना ते आवडलं नाही, त्यामुळं सीझरचा सीझरच्या दरबारातीलच काही लोकांनी सीझरचा खून केला आणि इतक्या निर्दयपणे खून केला की सीझरला भोकसलं गेलं आणि त्या त्याच्यातूनच रक्तस्राव होऊन तो मृत्युमुखी पडला. युरोपामध्ये असं म्हटलं जातं की सीझर हा त्याच्या राष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या स्त्रीला स्वतःची राणीच म्हणून समजत होता. आणि शिवाजी महाराजांचं पाहाल तर शरी शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये केवळ तुम्हाला आठ नावं दिसतात, तीही त्यांनी लग्न केलेल्या स्त्रियांची नावं आहेत ती. आणि स्वराज्याचा विस्तार व्हावा ह्याच उद्देशाने शिवाजी महाराजांनी ती आठ लग्न केलेली होती. हेनरी गॅरी हा ब्रिटिश अधिकारी शिवाजी महाराजांची तुलना अलेक्झांडरसोबत करतो. एवढंच नाही तर तो म्हणतो की शिवाजी महाराजांचा पराक्रम हा अलेक्झांडरपेक्षा रेसभरही कमी नाही. अलेक्झांडरच्या मृत्यूचं कारण जरी विषमज्वराचा ताप सांगितला जात असला तरी अलेक्झांडरला त्याच्याच राज्यातील लोकांनी विष देऊन मारलं होतं. हाच हेनरी गॅरी पुढं वर्णन करतो की शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयात जो त्यांना विजय मिळाला त्या विजयानंतर शिवाजी महाराजांचं एवढं कौतुक करतो की नंतर तो लतो लिहितो की शिवाजी महाराज आता विजापूर जिंकणार आहेत आणि विजापूर जिंकले की ते थेट दिल्लीवरती आक्रमण करणार आहेत आणि दिल्लीच्या औरंगजेबाला कैद केल्याशिवाय आपली तलवार म्यान करणार नाही अशी शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेली आहे. या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर शिवाजी महाराज हे इतर योद्ध्यांपेक्षा कसे वेगळे आहेत हे आपल्या लक्षात येईल. याच्यावरून विचार करा की परदेशात, देश विदेशात किंवा इंटरनॅशनल लेवलला शिवाजी महाराजांची कीर्ती पसरली असताना आपलेच लोक शिवाजी महाराजांची बदनामी करतात हे कितपत योग्य आहे. त्यामुळं मी मी तर म्हणेन की ज्या लोकांना शिवाजी महाराजांबद्दल तोंडातून अपशब्द काढण्याची बुद्धी सुचते त्या लोकांनी ह्या युरोपीय लोकांची पत्र कधीतरी वाचावीत. शिवाजी महाराज हे फक्त या भूमीचे नाही तर अखंड हिंदुस्थान एकत्र करण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते खूप मोठं आहे. आणि शिवाजी महाराजांबद्दल देश विदेशचे परदेशी लोक किंवा मोठी माणसं, देशातील थोर व्यक्ती काय म्हणतात हे आपण यापुढील भागातही पाहतच राहणार आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय.